हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते आणि सर्वात आधी तुम्हा सर्वांचे धन्यवाद, कारण तुम्ही माझे वेळात वेळ काढून व्हिडिओ बघताय त्यासाठी. तर आज आहे स्पेशल मेनूमध्ये चिकन आणलेलं आहे आणि खूप दिवसानंतर, खूप दिवसानंतर म्हणजे आमच्या समर्थासाठी एक 8 दिवस झाले ना, एक 8-4 दिवस की त्याला असं वाटतं की मी खूप दिवस खाल्लं नाही, म्हणून मग त्याच्यासाठी आम्हाला आणावंच लागतं. तर मग आता हे आणलेलं आहे. कालच त्याचं चाललं होतं की आज आपण चिकन आणायचं, चिकन, पण उशीर झाल्यामुळं काय आणलं नव्हतं. आणि मग आज त्याचे पप्पा दुपारी लवकरच आले होते, तर मग त्यांनी चिकन घेऊन आले आणि चिकन आणलं. परत मग म्हटलं माझं काम राहिलं होतं, मग कामात काम हे एक एक्स्ट्राचं झालं, म्हणून मग म्हटलं आधी चिकन टाकून घ्यावं आणि नंतर मग भरण्या वगैरे घासून घ्याव्या. तर ह्या भरण्या राहिल्या होत्या माझ्या घासायच्या आणि थोडं सामानसुद्धा भरायचं राहिलं होतं. तर मग म्हटलं आज फायनली त्या भरण्या घासून त्याच्यामध्ये सामान वगैरे भरून ठेवावं. तर कसं असतं ना, एक काम करायला घेतलं की पटकन तेच काम होत नाही, कामात काम कामात काम दुसरं काहीतरी निघतच राहतं. त्यामुळं मग आपण जे काम करतो त्या कामाला थोडा उशीर होतो. आणि कसं घरामध्ये एकटं असलं की सगळ्या गोष्टी आपल्यालाच बघाव्या लागतात, त्यामुळे मग थोडंसं आपलं जे काम वेळेत व्हायचं त्या कामाला थोडा डिले होतो. तर असो आता बाकीच्या गोष्टी. तर आता फायनली मी इथे बरण्या वगैरे घासायला घेतलेल्या आहेत आणि ह्या बरण्यासुद्धा मी अशा म्हणजे डीमार्टमधून आणल्या होत्या. तर आता ह्या घासून वगैरे झालेल्या आहेत आणि आता छान अशा ठेवून देते मी सुकायला. सुकल्याच्या नंतर मग मी त्यामध्ये सामान वगैरे भरून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी कसं सामान ठेवलेलं आहे. तर बाहेर असे साऊचे पप्पा आणि सायलू बसलेले होते. सायलू तर झोपी गेली होती, स्कूलमधून आली आणि जेवली आणि झोपी गेली. ती काय करती, संध्याकाळी खूप वेळ जागते, म्हणजे अगदी 12-1पर्यंत जागते आणि सकाळी मग तिला सकाळी जायचं असतं स्कूलला, मग दुपारी घरी आल्याच्यानंतर ती झोपते आणि परत मग संध्याकाळी झोपायला उशीर करते. मग हे असं तिचं रुटीन चालू आहे सध्या तरी. आणि इथे माझ्या भरण्या वगैरे सर्व काय घासून झाले आणि आता मी आता ह्या भरण्या वगैरे ठेवून बाजूलाच आता भात वगैरे घालायचा आहे, कारण समर्थ येईल आता, कारण तो सकाळी काय खाऊन वगैरे गेलेला नाही, त्यामुळे तो यायच्या आधी थोडंसं रेडी करून ठेवावं लागेल. येईलच आता तो, काल तर तो आला होता 6, 6:15ला, पण आता आज लवकरच येईल जरा, कारण आज खूप लवकर गेलेला आहे तो. मग आल्याच्यानंतर त्याला असं वाटतं की पटकन थोडंसं काहीतरी खायला असावं, म्हणून मग मी आज जरा आज ह्यांनी लवकरच आणली होती भाजीला, म्हणून मग म्हटलं आता पटकन करून घ्यावं. तर आता करत आहे मी इथे आणि आता फायनली माझं घासून वगैरे झालेलं आहे. तर आता मी इथे ही मोठी कढई आहे, तर मोठी कढईसुद्धा घासून धुवून घेतली. आणि हे इथं आपलं काय म्हणतात ते कुकरची शिट्टी आहे, तर ती कुकरची शिट्टीसुद्धा ब्रशने घासून घेतली, कारण त्याच्यामध्ये खूप अडकतं. आणि नंतर दुसऱ्या वेळेस जर का आपण लावलं तर मग ते असं कसं एकदमच हवा निघाल्यासारखं टाईट टाईट होतं. तर आता सगळं झालेलं आहे घासून वगैरे. तर आता आम्हाला चहा वगैरे प्यायचा आहे. चहा बनवायच्या आधीच समर्थ आला होता. मग म्हटलं आता चला आधी चहा द्यावं त्याला आणि नंतर मग तो जेवण करेल, कारण भात वगैरे तर करून झालेला होता. भात आणि भाजी झाली होती, राहिल्या होत्या भाकरी. आणि इथं मी साखर चहा टाकत टाकत तोंडातही टाकली. तर असं कोण कोण करतं ते मला कमेंट करून सांगा. आणि आता फायनली चहा झालेला आहे. आता चहा पिऊन घेणार आम्ही. आणि चहा पिऊन झाल्याच्यानंतर बघा समर्थला मी म्हणलं आज थोडंसं लेकरू खूप दमलेलं आहे, थोडंसं बोलावं. तर लेकरू कसं बोलतंय बघा.
मग दादू काय करायलास?
काय नाही, स्टडी करत होतो. आता बाहेर जाणार आहे.
हं, झाली? झाली का स्टडी?
येस.
काय काय केलं?
Only maths.
बरं.
After coming bio will do.
Okay. आणि हे आज जरा काय एवढा थकल्यासारखा दिसायलास?
लेग्स पेन होते, बाकी काय नाही.
कशामुळं रे?
National Cadet Corps, which is known as NCC.
हां, बरं, चालतंय मग.
So Friends are calling me, I am going.
You can go.
समर्थ गेला बाहेर आणि इथं सायलीचा चालला होता अभ्यास. मी तिला विचारलं काय करत आहे, तर मॅथचं करत होती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.